एकमेकांच्या भावी पार्टनरला कुचका सल्ला कोण देऊ शकतो दोघांपैकी?
हा,
काय देशील?
कुचका सल्ला नाही, मी असं म्हणेन की त्या मी उलट सांगतोय, मी म्हणतोय की तिचा पार्टनर माझ्याकडे सल्ले घ्या नाही.
कुचका द्यायचा, चांगला नाही, कुचका द्यायचा.
मी त्याच्या पार्टनरला लोटांगण घालेन की त्यांनी हा पार्टनर चूज केला.
तुमचा बॉन्ड आता इतका छान आहे, सो मी काही प्रश्न विचारेन तर जरा बघू किती ओळखताय आता एकमेकांना. असं काही खूप काही कठीण नाहीये, इझी इझीच आहे.
ओके,
मला सांगा, दोघांमध्ये बार्गेनिंग कोण जास्त चांगलं करू शकतं?
काय काय काय?
बार्गेनिंग ही भांडू चांगली शकते, त्यामुळे बार्गेनिंग करू शकते.
बार्गेनिंग कोण छान जास्त करू शकतं?
ओके, आमच्या दोघांमध्ये मे बी मी.
तू करू शकतोस. राग आल्यानंतर कोणता शब्द तोंडातून बाहेर पडतो एकमेकांच्या?
काय काय
काय काय काय
राग आल्यानंतर एकमेकांच्या तोंडून कोणता शब्द बाहेर पडतो?
इथे सांगू नाही शकत ना तो
सांगू नाही शकत ना.
आपण बीप लावू.
विषय असा मे बी हा बोलतो.
हा विषय, हा विषय आता तो कोल्हापुरी माणूस बाहेर येतो तेव्हा, बाकी काहीच नाही.
अरे, काय विषय झाला असं. हा हा
कसलं करते का
तर <laughs>
दोघांच्या हातची को- अ, को- कोणती डिश किंवा दोघांपैकी कोणाच्या हातची डिश आम्ही खाऊ शकतो विदाउट कोणताही विचार
हा,
आयुष्यात तिने?
करता?
मला वाटतं फक्त प्रोटीन शेक बनवू शकतो.
ए मी जेवण खूप सुंदर बनवतो, खूपच सुंदर बनवतो.
मला तरी नाही माहितीये.
अरे
अरे मी नाही कधी खाल्लं.
म्हणजे हा खाऊ शकतो का? आम्ही विचार नाही केला, डोळे मिटून खाऊ शकतो.
अरे म्हणजे तू कधीतरी खा माझ्या हातचं. तू खाल्लं नाहीस?
नाही, बघा.
अरे यार, मी आता या वेळेला करून आणतो उद्या परवा. पण हिच्या हातची एक डिश खावी हा.
चालेल, चिकन बिर्याणी चालेल. अं, आणि मग बाकीची लिस्ट सांगते.
कुठची?
चिकन बिर्याणी.
हिला बीटरूट सलाड जे तिला आयुष्यात फक्त एकदाच बनवलेलं, ते इतकं सुंदर झालेलं.
बनलं
नाही सुंदर झालेलं,
हे नाही
सुंदर मध्ये मला खूप सार्कॅझम वाटतंय.
नाही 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 खरंच सुंदर, आई शपथ सुंदर झालेलं.
नाही, खरंच सुंदर बनवलेलं.
आणि तिलाही आश्चर्य वाटलं की ते इतकं सुंदर झालं.
गप्प बस.
तर त्यामुळे ते पुन्हा इतकं सुंदर होईल याची मी काही शाश्वती देऊ शकत नाही, पण तिने ते एकदा बनवलं होतं, त्यामुळे मी बनवू शकतो.
डॉमिनेटिंग कोण आहे दोघांना?
हा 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 येस, हो कोण आहे?
कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
बसलीच नाही इथे. मी बिचारा शांत असल्यामुळे स्वभावाने मला ऐकून घ्यावं
गप्प बस.
डाएट कॉन्शियस कोण आहे?
इंद्रनील.
इंद्रनील, सिरियसली?
वाटत नाही तुला?
अरे म्हणजे वाटलं तिने असं सांगितलं तर मला वाटलं ते असंच सांगते की काय.
नाही नाही, खरंच आहे मॅडम, ही पण आहे आता.
खरंच आहे, खरंच आहे. आणि तो अं, जरा मला टोचण देत असतो, त्याच्यामुळे येस, मी पण होते हळूहळू.
पटकन इमोशनल कोण होतं?
I think me.
काही इमोशनलच होत असते.
इंद्रनील.
अरे नाही रे, म्हणजे चांगल्या अर्थी ती अशी चांगलीच क्वालिटी, कॅथर्सिस व्हावं.
हो, मग ही चांगलीच क्वालिटी आहे. हा, डायरेक्ट.
पॅकअप नंतर पटकन घरी जायची
मी मी
ही ही ओरडायला लागते पॅकअप झाल्यावर, अशक्य कारभार आहे.
प्रश्नच नाही होऊन दिला माझ्या.
सोहळा असतो पॅकअप नंतर एक.
ही पळत सुटते. मला वाटलं रिक्षा वगैरे आली नाही तरी पळत सुटेल गोरेगाव.
बरं, दोघांपैकी असं कोण आहे की जो एखादी गोष्ट समजा कळली तर सेटवरती ती रिक्षा फिरते? असं दोघांपैकी कोण?
म्हणजे
एखादी गोष्ट कळली तर ते असं नसतं की आपण सगळ्यांना सांगतो मस्त मसाला लावून,
नाही नाही नाही,
नाही, ती जर मसालेदार असेल तर ती आमच्या
सो हे कोण करतं?
ते फक्त आमच्यातच
असं
दोघांमध्येच राहते.
राहते, दोघांमध्येच राहते, ते कुठेच जात नाही.
दोघांमध्येच राहते.
आम्ही दोघांनी सतत आठवण हसत असतो.
आमच्यातच फिरवत असतो.
एकमेकांमधली एक अशी गोष्ट जी जर का तुम्ही एकमेकांचे चांगले मित्र नसतात तर अजिबात टॉलरेट केली नसते.
हम्म.
हो,
बापरे,
मी एकदा एका इंटरव्ह्यू मध्ये बोललो होतो, मला
चांगलं बोल.
अरे ऐक ना, मी ते डिरेक्ट नाही बोलू शकत, पण मी असं असं करून बोलू शकतो.
बर.
खरंच बोललो होतो मी त्या इंटरव्ह्यू मध्ये एका, की मला एकाने विचारलेलं, किस्सा सांगितला ना, मला एकाने विचारलं, अरे इंद्रनील तू इतका शांत कसा आहे स्वभावाने, किंवा इतका पेशन्स वाट पेशंट वाटतो, पेशन्स कसा आहे तुझ्यात इतका. त्याचा पॉज घेतला एक मिनिट आणि मी म्हणालो की रसिका. त्यामुळे कदाचित आता ते तुम्ही ठरवा की कुठली गोष्ट असेल मी जे टॉलरेट करतो आणि काय आणि कसं.
वाव, खूपच डिफिकल्ट होतं समजायला.
तू सांग आता,
ओ गॉड.
तू ह्याचं नाव घेशील,
ती नाही, ती काय म्हणेल मी सांगतो, ती म्हणेल हाच
काय? हा, हो, हा संपूर्ण ह्याचं अस्तित्व.
मी तेच म्हणलं, तू ह्याचं नाव घेशील. बरं, तर थोडंसं चांगलं पण बोला. एकमेकांमधली एक अशी गोष्ट जी तुम्हाला अडॉप्ट करायला आवडेल.
हो.
फोकस रसिका, आणि ती कमालीच्या फोकसने काम करते, त्यामुळे ती एक गोष्ट मला वाटते की मी ती घ्यावी.
अ, मला अ, अ, काय <laughs> सॉरी, नाही, तो डिसिप्लिन आहे आणि त्याचा डिसिप्लिन आणि तो काहीतरी शोधत राहतो.
काय शकतो?
<laughs> मी चांगलं बोलते ना यार.
अरे कसं वाटतं ऐकायला, काहीतरी मूर्ख आहे का? पूर्ण वाक्य, पूर्ण वाक्य बोलायला पाहिजे ना. तो विचार करतो, तो
बोलूच दिलं नाही तिला.
अरे आयुष्य
काहीतरी फिरत असतो इकडे इकडे. अंधेरी चर्चा.
अरे
ओ सॉरी, शपथ,
खाणं शोधतो.
सॉरी सॉरी.
नाही, शोधत राहतो म्हणजे आयुष्यामध्ये त्याची एक क्युरियस माइंड आहे त्याचं. So which is which I appreciate.
जर एकमेकांबद्दल एक अफवा पसरवायची असेल तर कुठची पसरवाल?
की आम्ही लग्न करणार आहोत, लग्न करणार आहोत.
Indranil रसिकाचं
कारण ते कॉमेंट्स मध्ये अर्धे जण हेच देतात की इंद्रनील आणि रसिकाने लग्न करावं.
लग्न करावं
पण आता त्या अफवा ऑलरेडी पसरवल्या, तर तुम्ही अजून त्यात तेच सेम कुठे पसरवाल? काहीतरी वेगळं पसरवाल.
काय पसरव मग,
तुम्ही आपण लग्न केलं
झालं ही
झालं लग्न झालं
झालं.
अफवा.
लग्न झालं, आम्ही फोटो टाकू शकतो कधीतरी असा. खरंच टाकूयात आपण, माहितीये का?
वाव.
ओके, एकमेकांच्या भावी पार्टनरला कुचका सल्ला कोण देऊ शकतो दोघांपैकी?
हा,
काय देशील?
कुचका सल्ला नाही, मी असं म्हणेन की त्या मी उलट सांगतोय, मी म्हणतोय की तिचा पार्टनर माझ्याकडे सल्ले घ्या नाही.
कुचका द्यायचा, चांगला नाही, कुचका द्यायचा.
मी त्याच्या पार्टनरला लोटांगण घालेन की त्यांनी हा पार्टनर चूज केला.
मला वाटतं ह्या गप्पा अशाच चालू राहणार आहेत आणि आता इकडे अ, मागे थांबलेले आहेत सगळेजण, त्यांचा लंच ब्रेक झालेला आहे, ते लंच करून अजून चार्ज होतील बोलायला. मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि अ, मालिकेविषयी मुद्दाम नाही विचारलंय मी काही, कारण बघायचंय आता काय काय होणार आहे.
येस,
Yes,
आणि मला वाटतं जेव्हा तो ट्रॅक अजून प्रॉपर असा चालू होईल आणि अजून मजा येईल त्या ट्रॅकमध्ये, मी तेव्हा पुन्हा इन सेटवरती आणि अजून गप्पा मारू.
मला मला वाटतं की या इंटरव्ह्यू मध्ये आम्ही भलतेच स्पॉन्टेनिटी दाखवली, खूपच स्पॉन्टेनियसली उत्तर दिली आहेत आम्ही.
नक्कीच.
पण मजा आली, खूप मजा आली आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. All the best. Thank you so much. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.